बारा मार्च पर्यंत पीसी देण्यात आलेली आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
बारा मार्च पर्यंत पीसी देण्यात आलेला आहे. एक एक करून विचार. Okay okay yes sir.
ऐका ऐका ऐका, एक एक
Okay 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 okay.
अहो अहो ऐका ना,
आज आज जी पीसी देण्यात आलेली आहे ती जवळपास बारा मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे. बारा मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे. गंभीर प्रकरण आहे, अशा प्रकारचे अलिगेशन्स लावण्यात आलेले होते. जे काही झालेलं आहे ते कन्सेंट संमतीने झालेलं आहे, अशा प्रकारचा आमचा डिफेन्स होता. या ठिकाणी जे आहे बारा मार्च पर्यंत दिलेलं आहे. ॲडव्होकेट वाजेद खान माझं नाव आहे. ॲडव्होकेट वाजेद खान मेरा नाम है, ॲडव्होकेट वाजेद खान.
युक्तिवाद केला होता की त्याला दोन दिवसाची
यस, दोन दिवसाचीच मिळण्यात यावी.
संमतीने संमतीने शरीर संबंध युक्तिवाद तुम्ही केलेला आहे.
यामध्ये
संमतीने संमतीने शरीर
माझी एक विनंती आहे, थोडस मला वेळ द्या, थोडस थांबा, एक मिनिट, वकील साहेब रुक जाओ. बारा मार्च, थोडं थांबा, बारा मार्च पर्यंत झालेले.
एक एक मिनिट, मी मी डिटेल सांगतो तुम्हाला.
सर नमस्कार. यस सर, बारा मार्च पर्यंत देण्यात आलेले.
ऐका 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 ऐका, युक्तिवाद युक्तिवाद असा झालाय.
हा बोला ना, एकदा आलो नाही सर, आलो आलो सर.
हॅलो
या ठिकाणी आपल्याला आहे प्रकरण हे गंभीर स्वरूपाचं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. यामध्ये
ए विकी,
आरोपी Dattatray Gade ला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. शिवाजीनगर कोर्टानं ही कोठडी सुनावलेली आहे. आरोपी Dattatray Gade याला बार बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुण्यातील शिवशाही बस बलात्कार प्रकरणामधला आरोपी Dattatray Gade ला बारा मार्च पर्यंत कोठडी.
फक्त बारा मिळालेली. झाले ते त्यांचे झाले, दोघांच्या मैत्रीने झाले आणि मुलगी स्वतःहून गाडीमध्ये गेली होती. त्यानंतर हा आरोपी गेला. आरोपीचं म्हणणं असं आहे की दोघांच्या मैत्रीने संबंध झालेले आहेत, त्याने बलात्कार केलेला नाही असं आरोपीचं म्हणणं आहे. रिमांडमध्ये मागणी अशी की त्याच्याकडे मोबाईल जप्त करायचा, त्याचे साथीदार अजून कोण आहेत आणि अजून त्याच्यावर कोणी कोणी सहकार्य केलेले आहे त्या कामासाठी, म्हणून या कारणासाठी त्यांनी पीसी मागितली. म्हणून मेहरबान कोर्टाने बारा तारखेपर्यंत पीसी दिलेली. तुम्ही काय मी युक्तिवाद तेच केला की हे जे झालेलं आहे ते बाय झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे, म्हणून याला बलात्कार नाही की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सांगितले. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन पण सांगतात की बाय कन्सेंट झालेला सेक्स जर झाला असेल, संमतीने शारीरिक संबंध झाले असेल, ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही. तुमचं नाव सांगा. ॲडव्होकेट साजिद शाह.
तर आरोपीचे वकील माध्यमांशी बोलत होते. आरोपी Dattatray Gade ला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, आरोपी Dattatray Gade ला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कशा पद्धतीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे आरोपींच्या वकिलांकडनं? निलेश.
अ, खरं तर श्रीकांत, बारा तारखेपर्यंत त्याला आता पोलीस कोठडी आहे ती देण्यात आलेली आहे. खरं तर अ, सरकारी वकिलांनी चौदा दिवसांची कोठडीची
आहे तो चेहरा पण त्यांनी उघड केलेला आहे मीडियाला पूर्वीच, तर आम्ही त्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रकरण हे गंभीर स्वरूपाचं आहे आणि महिलेशी निगडीत आहे, आरोपी जो आहे तो आरोपी जो आहे तो हॅबिच्युअल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही सांगितलं की त्याच्यावर जे केसेस दाखल आहेत, जवळपास सहा केसेस त्याच्यावर दाखल आहेत, परंतु ते कुठेही सिद्ध झालेले नाहीयेत आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने बारा मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झाला? युक्तिवाद काय झाला? तुम्ही सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
त्या आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला? सरकारी वकिलांनी काय केलं?
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये
मग काय झालं? मग मग पोलिसांचं काय म्हणणं होतं? तुमचं काय म्हणणं आहे आता? बारा दिवसाची पोलीस
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीच्या डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, भलेच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण घटना?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहे.
आयोनी काय जप्त केलंय? आयोचं काय म्हणणं होतं?
आयो आयोने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
तर तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो तीन दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्याने जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पण तुम्ही तुम्हीच म्हणताय संमतीने झालाय, आता तुम्हीच म्हणताय गंभीर आहे, तुम्हीच म्हणताय गंभीर आहे.
हो, मग कारण त्यानंतर आपणच आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. चला,
गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला? गंभीर नेमका प्रकार का होता? कारण तो
केला मीडियाने त्याला गंभीर केलंय.
नाही, पीडित तो मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने हे ट्रायल चालवलेले आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केले गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केले गेलेले आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार केली सीसीटीव्ही दिसत होता, सीसीटीव्ही दिसतंय किती स्वतः गाडी
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाही आहेत, सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
सर, पण मतांनी झालंय तर पीडितेने तक्रार का दिली ही गोष्ट पण समोर येते. पीडितेने
हे नक्कीच समोर येईल. जेव्हा प्रकरण चालेल, आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोललात का? खरंच वाटतंय का असं काही झालं? अरे सज्जाद,
तिच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो अजून, पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध
हा, पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी तुमच्या क्लायंटशी बोललात का?
अजून अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे. हो हो त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के त्याच्या जीवितास धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय का का हे सगळं संगम मतांनी झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ऍडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो. तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे. धन्यवाद.
त्याच्या जीविताला धोका आहे
आहे आहे आहे कदाचित नक्की सर.
हिंदी में बोल दीजिए शॉर्ट में अच्छे से, क्या हुआ कोर्ट में? क्या हुआ कोर्ट में क्या हुआ?
सर, हाँ सर,
एक मिनट एक मिनट एक मिनट, कोर्ट में क्या हुआ?
आज आरोपी को लाया था, लाने के बाद कोर्ट में प्रेजेंट किया गया. प्रेजेंट.
Zee चोवीस तास.